सध्या काहीच ठीक होत नाहीये ही मानसिकता कशी काढून टाकावी? आपल्या जीवनात असे अनेक प्रसंग येतात जेव्हा आपण स्वतःला म्हणतो, सध्या काहीच ठीक होत नाहीये. हा विचार आपल्या मनात ठसतो आणि आपण निराश होतो. काही जण याला तात्पुरते मनोबल ढासळणे समजतात, पण जर हा विचार सतत मनात राहिला तर तो नकारात्मक मानसिकतेचे चक्र निर्माण करू शकतो. मानसिक आरोग्याच्या दृष्टीने ही मानसिकता दूर करण्यासाठी समजून घ्यायला हवे की ही भावना का येते, ती कशी वाढते आणि त्यावर कोणते उपाय करता येऊ शकतात. हा लेख याच विषयावर सखोल चर्चा करेल. सध्या काहीच ठीक होत नाहीये या मानसिकतेची कारणे. ही मानसिकता वेगवेगळ्या कारणांमुळे तयार होऊ शकते. मानसिक आरोग्य तज्ज्ञांच्या मते पुढील घटक यासाठी जबाबदार असू शकतात. नंबर एक, सतत नकारात्मक विचार करण्याची सवय. आपण अनेकदा भूतकाळातील अपयश, दुःखद घटना किंवा नकारात्मक प्रसंगांना मनात धरून ठेवतो. हा विचारसरणीचा एक प्रकार असतो ज्याला निगेटिव्ह बायस म्हणतात. यामुळे आपण भूतकाळातील वाईट गोष्टींवरच लक्ष केंद्रित करतो आणि सध्याच्या परिस्थितीबद्दलही निराश होतो. नंबर दोन, अपयशाची भीती आणि आत्मविश्वासाचा अभाव. कधीकधी सतत अपयश आल्यामुळे किंवा अपेक्षित यश न मिळाल्यामुळे आपण स्वतःवर विश्वास ठेवणे सोडून देतो. आपली क्षमता असूनही आपण स्वतःला कमी लेखतो आणि मी काहीच करू शकत नाही असा विचार करू लागतो. नंबर तीन, मानसिक थकवा आणि तणाव. दैनंदिन जीवनातील कामाचा ताण, जबाबदाऱ्या, आर्थिक समस्या किंवा नातेसंबंधातील तणाव यामुळे मेंदू सतत दडपणाखाली राहतो. दीर्घकाळ असे राहिल्यास ब्रेन फॉग निर्माण होतो, ज्यामुळे विचारशक्ती आणि निर्णय क्षमता प्रभावित होतात. नंबर चार, समाजाची तुलना आणि सोशल मीडिया प्रभाव. सध्याच्या डिजिटल युगात सोशल मीडियावर सतत दुसऱ्यांच्या यशोगाथा, आनंदी जीवनशैली आणि संपत्ती यांचा भडीमार होतो. हे पाहून आपल्याला आपले जीवन कमी महत्त्वाचे वाटू लागते आणि आपण असमाधानी राहतो. नंबर पाच, अपूर्ण ध्येये आणि अचिव्हमेंट गॅप. आपल्याला अपेक्षित असलेले ध्येय आणि वास्तविकता यामध्ये मोठी तफावत असल्यास असंतोष निर्माण होतो. आपण जे मिळवायचे ठरवले होते ते मिळाले नाही असे वाटल्याने नकारात्मकता वाढते. ही मानसिकता का घातक ठरते? ही मानसिकता वेळीच सोडवली नाही तर ती मानसिक आरोग्यासाठी गंभीर समस्या निर्माण करू शकते. नंबर एक, डिप्रेशन आणि चिंता वाढू शकते. वारंवार नकारात्मक विचार केल्याने सेरोटोनिन आणि डोपामिन या मेंदूतील आनंददायी हार्मोन्सची पातळी कमी होते. यामुळे डिप्रेशन, चिंता, चिडचिड आणि निराशा यांसारख्या समस्या निर्माण होतात. नंबर दोन, निर्णय क्षमता कमकुवत होते. जेव्हा मेंदू सतत नकारात्मकतेच्या चक्रात अडकतो तेव्हा तो योग्य निर्णय घेऊ शकत नाही. यामुळे संधी गमावल्या जातात आणि समस्यांवर तोडगा काढणे कठीण होते. नंबर तीन, आत्मसंवाद, सेल्फ टॉक नकारात्मक होतो. मी काही करू शकत नाही, माझं नशीब खराब आहे किंवा मी अपयशी आहे असे विचार सतत मनात येऊ लागतात. हे विचार आत्मसन्मान सेल्फ एस्टीम कमी करतात आणि व्यक्ती स्वतःला अयोग्य समजते. नंबर चार, शरीरावरही परिणाम होतो. मानसिक तणावाचा परिणाम फक्त मनावर नाही तर शरीरावरही होतो. झोपेच्या समस्या, अन्नाचे विकार, सतत डोकेदुखी किंवा पचन संस्थेच्या समस्या या मानसिक नकारात्मकतेमुळे उद्भवू शकतात. ही मानसिकता कशी दूर करावी? प्रभावी उपाय. नंबर एक, विचार करण्याची पद्धत बदला, रिफ्रेमिंग. जर मनात नकारात्मक विचार आला तर तो लगेच बदलण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, सध्या काहीच ठीक होत नाहीये याऐवजी ही फक्त एक तात्पुरती अवस्था आहे, मी यातून बाहेर येऊ शकतो असा विचार करा. आपल्या अपयशातून शिकण्याचा प्रयत्न करा. मी हरलो याऐवजी मी शिकत आहे असा दृष्टिकोन ठेवा. नंबर दोन, छोटी उद्दिष्टे ठेवा आणि त्यांना साध्य करा. मोठी ध्येय गाठण्याऐवजी लहान लहान टप्प्यांवर लक्ष केंद्रित करा. उदाहरणार्थ, दैनंदिन दिनचर्या निश्चित करा. प्रत्येक दिवशी एक छोटी गोष्ट पूर्ण करा जी तुम्हाला समाधान देईल. नंबर तीन, सकारात्मक आत्मसंवाद विकसित करा, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. दररोज स्वतःशी सकारात्मक संवाद साधा. उदाहरणार्थ, मी सक्षम आहे, मी माझ्या समस्यांवर विजय मिळवू शकतो, सर्व काही सुधारेल, फक्त थोडा संयम ठेवा. नंबर चार, धन्यवादाची सवय लावा, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. दैनंदिन जीवनातील चांगल्या गोष्टींसाठी आभार माना. हे मनाला सकारात्मकतेकडे वळवते. रात्री झोपण्यापूर्वी किमान तीन गोष्टी लिहा ज्या दिवसभरात चांगल्या घडल्या. नंबर पाच, स्वतःची काळजी घ्या. सेल्फ केअर रुटीन तयार करा. व्यायाम करा. शारीरिक हालचाल मेंदूतील आनंददायी हार्मोन्स वाढवते. योग आणि ध्यानधारणा, मेडिटेशन, मानसिक शांतता मिळवण्यासाठी प्रभावी उपाय. पुरेशी झोप घ्या. कमी झोपेमुळे नकारात्मक विचार वाढतात. नंबर सहा, सोशल मीडिया वापर नियंत्रित करा. तुलना करणे टाळा. दुसऱ्यांच्या यशाच्या गोष्टी पाहून स्वतःला कमी लेखू नका. डिजिटल डिटॉक्स करा. काही वेळ सोशल मीडियापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. नंबर सात, मोकळे व्हा आणि मदत घ्या. आपले विचार मित्र, कुटुंब किंवा विश्वासार्ह व्यक्तींशी शेअर करा. मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या जर परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असेल. सध्या काहीच ठीक होत नाहीये ही मानसिकता तात्पुरती असली तरी ती दीर्घकाळ राहिल्यास मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. यावर उपाय म्हणून सकारात्मक विचारसरणी विकसित करणे, जीवनशैलीतील काही सकारात्मक बदल करणे आणि आवश्यक असल्यास तज्ज्ञांची मदत घेणे हे आवश्यक आहे. आपण परिस्थिती बदलू शकत नसल्यास आपला दृष्टिकोन बदलणे हाच सर्वोत्तम उपाय असतो. मनोधैर्य ठेवा, संयम ठेवा आणि आपल्या मनाची योग्य काळजी घ्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा.
मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.